नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे दहा मार्च, वार ravivar आणि आज आहे दर्श अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा या दोन तिथींना विशेष महत्त्व दिलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये ही अमावस्या येतेच आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. वर्षातून बारा अमावस्या आणि बारा पौर्णिमा या येत असतात. ही जी अमावस्या आलेली आहेत या अमावस्येला दर्श अमावस्या असं म्हटलं जातं. त्याचबरोबर माघ महिन्यामध्ये येते म्हणून माघी अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. तसेच या अमावस्येचा प्रारंभ शनिवारी झाला होता म्हणून या अमावस्येला शनी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. अमावस्या हा दिवस जो आहे तर हा दिवस नकारात्मकता, वाईट शक्ती, दारिद्र्य, अडचणी दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. या दिवशी अनेक उपाय आणि सेवा केल्या जातात. म्हणून आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. तर आपल्याला अशा ठिकाणी एक नारळ अर्पण करायचा आहे. हा नारळ अर्पण केल्याने आपल्या घरातील इडापिडा, दारिद्र्य, अडचणी नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल, घरातलं दारिद्र्य नष्ट होईल. असा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्येच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. त्याचबरोबर आपण या दिवशी आपल्या पितरांची सुद्धा पूजा आणि उपाय करत असतो. या दिवशी आपले पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी अनेक जण वेगवेगळे उपायसुद्धा करतात. असं म्हणतात की अमावस्येच्या दिवशी पितृदेव पृथ्वीवरती येऊन सर्वांना आशीर्वाद देत असतात आणि त्यामुळे या दिवशी काही पुण्यकर्म केल्याने तुमच्या सर्व संकटांचं निवारण होतं, तुमची सर्व संकटं दूर होतात, देवांचे आणि पितरांचे आशीर्वादसुद्धा आपल्याला मिळत असतात. आणि आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय का करायचा आहे, तर आपल्याला हा उपाय आपल्या घरातली नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या घरातल्या एखाद्या व्यक्तीला काही दोष लागलेले असेल, कुणी काही करणी बाधा केलेली असेल, कुणाचा नजरदोष लागलेला लागलेला असेल, एखादी शत्रुबाधा असेल तर या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घराची प्रगती होते, आपल्या घरातल्या मुलांची प्रगती होते, मुलांवर कोणतेही वाईट संकट, अडचणी या येत नाही. आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाचे म्हणजे आपल्या पतीची सुद्धा प्रगती होत असते. घरामध्ये वर्षभर भरभराट होते आणि लक्ष्मी नांदत असते. सर्व गोष्टी चांगल्या घडाव्या यासाठी आपण हा उपाय करणार आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. नारळ तुम्हाला हिरव्या कलरचा घ्यायचा नाही, ब्राऊन कलरचा जो नारळ असतो, जो आपण देवांना फोडतो किंवा देवांना अर्पण करतो असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे.
या नारळावरची साल जी आहे तर ती तुम्हाला काढून घ्यायची आहे. थोडासा तुम्हाला शेंदूर घ्यायचा आहे. शेंदुराने तुम्हाला या नारळावरती त्रिशूल काढायचा आहे. त्रिशूल काढल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जो कलव्याचा धागा असतो लाल पिवळ्या कलरचा, तो कलवा धागा तुम्हाला कोणतेही पूजेचं साहित्य जिथे मिळते तुम्हाला हा कलावा भेटून जाईल. तर तो कलव्याचा धागा तुम्हाला आणायचा आहे आणि या नारळावरती तुम्हाला सात वेढे द्यायचे आहेत. गोलाकार सात वेढ्याने तुम्हाला हा नारळ जो आहे तर तो श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत तुम्हाला हा जो धागा आहे तर त्यावरती बांधायचा आहे. यानंतर हा नारळ तुम्हाला उजव्या हातात घ्यायचा आहे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर ना नारळाची शेंडी जी असते ती पुढच्या साईडने तुम्हाला करायची आहे. आणि यानंतर हा नारळ तुम्हाला हातात घेऊन आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला सात सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. लहान व्यक्तीपासून ते मोठ्या व्यक्तीपर्यंत प्रत्येक व्यक्तीवरून सात वेळा तुम्हाला हा नारळ उतरवायचा आहे. हा नारळ उतरवत असताना सुद्धा तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर हा नारळ घेऊन आपल्या देवघरावरून सुद्धा सात वेळा उतरवायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. यानंतर आपली मोटरसायकल असेल, फोर व्हीलर असेल, सायकल असेल तर आपल्या वाहन जे असतात त्या गाड्यांवरून सुद्धा आपल्याला हा नारळ सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. प्रत्येक व्यक्तीसाठी वेगळा नारळ तुम्हाला वापरायची गरज नाही. एकच नारळ नारळाचा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. गाडीवरती हा अमावस्येला आपण उतारा केला तर आपल्या गाडीचा ॲक्सिडेंट होण्यापासून आपला बचाव होतो. आपल्यासोबत कोणतीही वाईट हानी जी आहे तर ती घडत नाही. यामुळे अमावस्येला हे जे नारळाचा उतारा आहे तर हा केला जातो. यानंतर हा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. घेऊन तो तुम्हाला एखादा खड्डा घेऊन त्यात पुरून टाकायचा आहे किंवा विसर्जित करून द्यायचा आहे. तर असा हा एक उपाय तुम्हाला नारळाचा आवर्जून आपल्या घरामध्ये करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, आज संध्याकाळी तुम्ही संपूर्ण घरामध्ये झाडू मारल्यानंतर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी जी असते ती हातात घ्यायची आहे. देवघरामध्ये एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. पिवळी मोहरी ही उजव्या हातात घ्यायची आहे. अकरा वेळा तुम्हाला कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. कालभैरवाष्टक म्हटल्यानंतर ती पिवळी मोहरी तुम्हाला हातात घेऊन आपल्या घराचे जे चार कोपरे असतात प्रत्येक कोपऱ्यांमध्ये तुम्हाला थोडी थोडी टाकायची आहे. तीन रूम असेल तर तीन रूमांचे जे कोपरे असतील त्या कोपऱ्यांमध्ये तुम्हाला ही पिवळी मोहरी टाकायची आहे. पिवळी मोहरी नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानली जाते. हा उपाय केल्याने घरातली इडापिडा ही घराच्या बाहेर पळून जाते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण जे आहे तर ते तयार होत असतं आणि यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती ही होत असते. तसेच घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, घरात पैसा टिकत नसेल, जास्त भांडणं घरामध्ये होत असेल, कलह होत असेल, एकमेकांचं जमत नसेल, आजारपण घरामध्ये वाढलेलं असेल तर आपल्याला काय करायचं आहे, आज अमावस्येपासून एक उपाय आपल्या घरामध्ये पौर्णिमेपर्यंत करायचा आहे किंवा पुढची अमावस्या येईपर्यंत आपल्याला हा उपाय करायचा आहे.
उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ आणायचा आहे. हा नारळ पूर्णपणे सोलून तुम्हाला घ्यायचा आहे. फक्त शेंडीच नारळाला ठेवायची आहेत. यानंतर ही शेंडी तुम्हाला तुमच्या देवघराकडे करायची आहे. त्यावर तुम्हाला सात कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्या तुम्हाला जाळायच्या आहेत. कापराच्या वड्या जळेपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे किंवा गायत्री मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. तर तुम्ही सकाळ आणि संध्याकाळ हा जो उपाय आहे तर हा आपल्या घरामध्ये तुम्हाला आज अमावस्येपासून दररोज करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते, आपल्या घरात लक्ष्मी स्थिर राहते, पैशांच्या अडचणी दूर होतात, घरातली इडापिडा निघून जाते, आजारी व्यक्ती असेल तर ती सुद्धा बरी व्हायला सुरुवात होते. कापूर हा नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. यामुळे तुम्ही हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये आजपासून करायला सुरुवात करा. पुढची अमावस्या आल्यानंतर ना तो नारळ तुम्हाला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचा आहे किंवा तो तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकला तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे अमावस्येच्या दिवशी आज उपाय करायचे आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.